ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फुलांच्या उधळणीत दानोळीसह आठ गावात भीमज्योत परिक्रमेचं स्वागत. भारताचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यानिमित्त शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक भीमज्योत परिक्रमेची सुरुवात पंचायत समिती शिरोळ येथून झाली होती. परिक्रमेच्या दुसऱ्या दिवशी उमळवाड, कोथळी, दानोळी, कवटेसार, जैनापूर, निमशिरगाव व तमदलगे या गावातून मार्गक्रमण करत परिक्रमा चिपरी येथे मुक्कामी पोहोचली. गावोगावी जय भीमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. फुलांची उधळण, औक्षण व सजावट करून परिक्रमेचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले.
या परिक्रमेची सुरुवात रमाबाई हाऊसिंग सोसायटीतील बौद्ध विहारात भीमज्योत प्रज्वलित करून करण्यात आली. त्यानंतर पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व महामानवांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ झाला. प्रत्येक गावात समाजजागृतीसाठी व्याख्याने, प्रबोधनपर कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाचं आयोजन करण्यात आलं. रांगोळ्या, सजावट व प्रकाश योजनांमुळे वातावरण उत्सवमय बनलं. गेल्या 50 वर्षापासून शिरोळ तालुक्याचे स्वप्न असलेला डॉक्टर आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा अखेर साकार होत आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व नगर परिषदेमार्फत उभारलेला हा ऐतिहासिक प्रकल्प तालुक्याच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीला नवे बळ देणारा ठरणार आहे. भीमज्योत परिक्रमा सामाजिक बंधुता व समतेचे प्रतीक ठरत आहे. यावेळी उमळवाड येथील सरपंच दीपाली तिवडे, उपसरपंच भक्ती गोटखिंडे, बापू कांबळे, सतीश कांबळे, सुप्रिया कांबळे, कोथळी येथे संजय नांदणे, दिलीप मगदूम, देवगोंडा पाटील, रावसाहेब विभुते, कवटेसार येथील सरपंच पोपट भोकरे, संतोष भोकरे, रमेश आप्पा मगदूम, देवाप्पा दादू मगदूम, काकासो कांबळे, निवास कांबळे, विजय कवटेकर, अशोक कांबळे, अमोल कुरणे, राहुल कांबळे, मिलिंद कांबळे, प्रकाश कांबळे, जैनापूर येथे सरपंच संगीता कांबळे, राजकुमार पाटील, काकासो रणनवरे, सचिन चौगले, विजय पाटील, विद्यासागर पाटील, रावसाहेब कांबळे, सुनीता कांबळे, निमशिरगाव येथे अनिल पाटील, शैलेंद्र गुरव, अश्विनी गुरव, ईश्वर धनवडे पाटील, सावकर कांबळे, अजित पाटील, शांतीनाथ पाटील साहेब, गोपाल कांबळे, विद्याधर कांबळे, तमदलगे येथे पिरगोंडा पाटील, धनाजी नंदीवाले, चौगोंडा पाटील, गौतम कांबळे, बापूस कांबळे, सचिन कांबळे, संदीप कांबळे, दानोळी येथे पैलवान केशव राऊत, डॉक्टर दिनकर, अनिल कांबळे, सुरेश कांबळे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.